हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि आता झाली आहे संध्याकाळची वेळ, चहा कॉफी प्यायची. आमच्यात कॉफीचं जरा जास्तच कौतुक चाललंय बघा. आपलं छान असं बेडरूम पण आवरून झालं, बेडशीट वगैरे उद्या धुवून काढायची मस्तपैकी चकाचक. आता आईची तिकडले पलीकडले एक खोल राहिली, बाहेरचं पण जाळ्या ही काढून सगळं चकाचक. ही बाहेरचं नाही पुसलं अजून, म्हणजे ती बेडरूम आणि ही किचन धुवून पुसून घेतले. आता उद्या बाहेरचं स्वच्छ धुवायचं आणि आईची खोली आवरायची. आणि बाळ मला काय म्हणते माहिती का, मी दीदीला दीदी म्हणलं की ती म्हणते दीदी, आणि ती मला पिंकी म्हणलं की बाळ म्हणते पिंकी. होय बाळ, काय बाळ रडते, काय म्हणते पोरगी?
पिंकी पिकी पिकी करते.
आता अवघड झालंय, तिला नाव माझं माहित झालंय. तिला झोप पिकी पिकी पिके पिंकी. माझं तिकडलं नाव आहे ना, असं लाडाने म्हणतात ते, ती तशीच म्हणते या. तर असू द्या, सरक बाबू. चला तर बाळाला दिली मावशीकडे नादी लावायसाठी, कारण की बाळ रडते. तुम्हाला छान असं आपलं लोणचं वगैरे सगळं आता आज दाखवते. तर चला आपलं लोणचं बघू. हे बघा, हे आपलं छान असं मस्तपैकी लोणचं. म्हटलं तुम्हाला खूप दिवस झालं लोणचं नाही दाखवलं, 2 दिवस झालं, त्याच्यामुळे दाखवावं. परत इकडं हे छान असे शेवचे लाडू, हे बघा कसे ड्रायफ्रूट काजू वगैरे, हे बघा खूप मस्त आहे आणि खूप सॉफ्ट आहेत. इकडं ह्या पिशवीत तेवढेच राहिलेत. हे शेंगदाणा लाडू आहेत आणि चांगल्या अशा एवढ्या 5-7 राहिले, संपल्या. शंकरपाळ्या बनवायचे ते 1 किलो, रव्याचे लाडू बनवायचे 2 किलो, कापणे आपले हे बघा हे संपलेत, आता एवढेच राहिलेत. आणि तुम्ही म्हणता हे बघा असे जोडवे करून आणले छानपैकी, जोडवे पण तुम्हाला दाखवा म्हणले. आणि इकडं लोणचं तर असू द्या, घ्या सगळेजण मस्त लोणचं. 2 किलो रव्याचे लाडू बनवायचे, 1 किलो कापण्या बनवायच्या, तर बनवते. आणि तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल ना तर तुम्ही ऑर्डर करू शकता. ऑर्डरसाठी मोबाईल नंबर 8788089309 ह्या नंबरवरती तुम्ही फोन करून चौकशी करू शकता. तर म्हणजे छान असा व्हिडिओ काढावा, कारण की 2 दिवस झाला आपण लोणचं हे लाडू वगैरे दाखवले नाही व्हिडिओत. काल सकाळी शेंगदाण्याचे लाडू दाखवले होते, पण दुसरे प्रोडक्ट नाही दाखवले. तर तुम्ही घेऊ शकता, माझ्याकडे अजून 20 किलो लोणचं शिल्लक आहे तुम्हाला घेण्यासाठी. आणि ते नंतर न संपल्यावरती पुढच्या वर्षी जाता, ह्या वर्षीचं लोणचं आपलं संपत आलं, हे तर तुम्हाला आता व्हिडिओतच दाखवलं. तर असू द्या, घ्या, ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांनी टाका ऑर्डर. आणि मोबाईल नंबर तर तुम्हाला सांगितले, 2 वर्ष आपलं लोणचं खराब वगैरे होत नाही. लाडू पण खूप छान टेस्टच म्हणजे चव आहे. परत रव्याचे लाडू असतात ना, रव्याचे लाडू पण खूप छान टेस्टी, तुपातले आहेत प्युअर. शेंगदाणा लाडू तुम्हाला तुपातले भेटतील, बिना तुपातले पण भेटतील. शंकरपाळी आणि कापणे एवढं आपल्याला म्हणजे तुम्हाला भेटेल. आणि अजून 8 दिवसांनी मला सगळं 2-2 किलोची ऑर्डर आहे. ताईंना काहीतरी पूजा आहे म्हणून लागायचे. चकली 2 किलो, 2 किलो चकली, 2 किलो शेव, 2 किलो चिवडा आणि 2 किलो कापण्या, 2 किलो शंकरपाळ्या, असं सगळं 2-2 किलो जे माझ्याकडे आहे ते. तर असंच तुम्ही पण ऑर्डर टाकू शकता. आता महालक्ष्म्या वगैरे आले तर तुम्हाला मी अगोदर पण सांगितलं की थोडं थोडं घेऊन तुम्ही टेस्ट करून बघा की कसं लागतंय, काय चव वगैरे. मग तुम्हाला नंतर ऑर्डर टाकायसाठी सोपं जाईल. आणि दिवाळी पण आपली जवळ आलीच आहे, म्हणजे लांब आहे थोडे अजून 2-3 महिने, पण आलीच म्हणायचं. त्यासाठी अगोदर घेऊन चव वगैरे घेऊन बघून ठेवा. आणि ज्यांना कोणाला कसं ऑफिसला वगैरे जायला जायला लागतं ना, करायला टाईम वगैरे नसतो, तर त्यांनी घेऊ शकता. आणि ज्यांना खायची इच्छा असते ते पण घेऊ शकतात. आमच्या आईंच्या हातचं खूप म्हणजे खूप भारी असतं, साक्षात म्हणजे अन्नपूर्णा असंच काम होऊन जातं. तुम्हाला प्रत्येक प्रोडक्ट कसा बनवला हे पण दाखवलं जातं. स्वच्छतेची पण काळजी आम्ही भरपूर घेतो. तर असू द्या, चहा प्यायचा आहे मस्त असा. बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि या तुम्ही पण चहा प्यायला.